माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी माथेरानच्या हातरिक्षांची अमानवी प्रथा बंद करण्याचा निर्णय देताना पुढील 6 महिन्यात या हातरिक्षा बंद करून ई रिक्षाद्वारे पुनर्वसन करण्याचा ऐतिहासिक निर्णय दिला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी राज्य शासन कशा प्रकारे करणार या संदर्भातील माहितीकरता माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांच्याशी सोमवार दिनांक 29 रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृहात हातरिक्षा संघटनेच्या सदस्यांनी सविस्तर चर्चा केली. चर्चेदरम्यान रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी ई रिक्षा खरेदीसाठी महाराष्ट्र प्रदूषण मंडळ व पर्यावरण विभागाला पत्र दिले असल्याचे सांगितले. तसेच टाटा सोशल सायन्स टीस या संस्थेकडून ई रिक्षा कशा प्रकारे माथेरानच्या हातरिक्षा परवानाधारकांना देण्याकरता अंमलबजावणी करता येईल याबाबत अहवाल तयार केला जाणार आहे. या ई रिक्षा भाडेतत्वावर न देता मालकीच्या स्वरूपातच देण्याबाबत निर्णय कदाचित घेतला जाऊ शकतो, असे देखील मुख्याधिकाऱ्यांनी उपस्थितांना आश्वासित केले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला निर्णय हा व्यापक स्वरूपाचा असून माथेरानच्या दृष्टीने एक क्रांतिकारक निर्णय आहे. रिक्षा खरेदी व त्यांचे नियोजन ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 6 महिने वाट न पाहता त्यापूर्वीच ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल, असा विश्वास देखील मुख्याधिकारी यांनी व्यक्त केला. या चर्चासत्रामध्ये बऱ्याच सदस्यांनी आपल्या मनातील शंका व्यक्त केल्यात व त्यांची समाधानकारक उत्तरे मुख्याधिकारी इंगळे यांनी दिली. माथेरान शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी देखील चर्चेदरम्यान उपस्थिती दर्शवून येत्या दिनांक 2 ऑक्टोबर रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माथेरान दौऱ्यादरम्यान दुपारी 1 वाजता नगरपालिका सभागृहात रिक्षा संघटनेच्या सदस्यांसोबत भेट घेऊन लवकरात लवकर ई रिक्षा सुरू होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचे शिंदे गटाचे शहर प्रमुख चौधरी यांनी आश्वासित केले.
श्रमिक रिक्षा चालक मालक संघटनेचे सचिव श्री <clears throat> Sunil Shinde sir यांनी एक विनंती केली होती की जे आता कोर्टाचा जे आदेश आलेले आहेत, तर त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होईल, त्याच्याबाबत काय पुढचे पर्याय असतील, काय पावले शासनामार्फत टाकली जाईल, याची माथेरानमधील नागरिकांना आणि मुख्यत्वे जे ई रिक्षा चालक आहेत, हातरिक्षा चालक आहेत, त्यांना आपण माहिती द्यावी. तर त्या अनुषंगाने जवळजवळ एक 40 ई रिक्षा चालकांनी व काही लोकप्रतिनिधींनी आणि काही आपल्या पत्रकार बंधूंनी काल सभागृहामध्ये प्रशासनाबरोबर चर्चा केलेली आहे. तर त्याचा एक थोडक्यात सारांश असा आहे की हातरिक्षा प्रथा संपवणे हे सर्वात मोठं कोर्टासमोरचं <clears throat> आव्हान आहे आणि कोर्टाने त्या पद्धतीने राज्य शासनाला, स्टेट ऑफ महाराष्ट्राला निर्देश दिलेले आहेत. तर स्टेट ऑफ महाराष्ट्र, त्याच्यानंतर मॉनिटरिंग कमिटी, जिल्हाधिकारी कार्यालय आणि माथेरान नगर परिषद यांनी एक संयुक्त विद्यमाने ही प्रथा संपवणे, ही प्रथा संपवत असताना कोणाचाही हक्क मारला जाणार नाही आणि प्रत्येकाला त्याच्या रोजी रोटीचा, उपजीविकेचा हक्क मिळेल अशा पद्धतीने ई रिक्षा <clears throat> यंत्रणा येथे अंमलबजावणी करणे, या सर्व बाबींचा एक सांगोपांग त्याच्यामध्ये विचार होणार आहे. हीच माहिती काल आपण ई रिक्षा चालकांना देखील दिली. आज आपल्या माध्यमातून ती संपूर्ण माथेरानकर नागरिकांना देखील मिळेल हीच एक आशा आहे.
Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.